सुरुवातीला माझे एक दोन पांढरे केस झाले, त्यानंतर हळूहळू पांढऱ्या केसांची संख्या वाढत होती, पण हा उपाय केल्यानंतर तुम्ही माझे केस बघू शकता खूप छान काळे भोर दाट स्मूथ अँड सिल्की शायनी झालेले आहेत. आणि अगोदरच्या व्हिडिओजमध्ये जर तुम्ही पाहिला असेल तर बघा केस खूप छोटे पातळ होते माझे आणि आता बघा किती छान हेल्दी असे केस झालेले आहेत. आणि हे कशामुळे शक्य झालं ते आज घरगुती उपाय एक सिक्रेट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान रिझल्ट मिळतो, कोणतंही केमिकल किंवा जास्त काही खर्च असं काहीच नाही, घरातीलच काही वस्तू आहेत, झिरो बजेटमध्ये तुम्ही याला बनवू शकता आणि रोज रोज बनवायची देखील गरज नाही. फक्त कशी प्रोसेस आहे, कसं लावायचं काय डिटेलमध्ये बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा इथे मी घेतलेली आहे जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलं सात आठ फुलं घ्यायची किंवा चार पाच घेतली तरी चालतात. जास्वंदाची पानं देखील घ्यायची. धूळ असेल पानावरती तर स्वच्छ अगोदर पाण्याने धुवा, त्याला कोरड्या कपड्याने असं पुसा. फुलं देखील धूळ असतील तर पुसू शकता आणि वाळलेली फुलं देखील चालतील, उन्हामध्ये वाळवलेली किंवा पावडर करून ठेवलेलं किंवा अशी फ्रेश ताजी फुलं जरी घेतली तरी चालतात. पण जास्वंदाची फुलं आणि पानं केसांमध्ये अगदी आपल्या नवीन म्हणजे त्यांना जीवनदानच मिळतं केसांना असं म्हणू शकता. एवढं छान याचा रिझल्ट मिळतो. अगदी कितीही खराब झालेले केस असू द्या, यामुळे ना तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळतो. त्यासोबतच बघा आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता देखील इथे आपल्याला घ्यायचा आहे ताजा फ्रेश कढीपत्ता. वाळलेला असेल असं नाही की सुकलेला असावा, वाळून ठेवलेला असेल तर चालतो, पावडर जरी केलेला असेल तरी चालतं आणि फ्रेश तर अगदी आपल्या घरामध्ये असतोच, त्यामुळे तो घ्यायचा. स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कपड्याने त्याला पुसून घ्यायचं, म्हणजे पाणी यामध्ये नसावं एवढंच, बाकी काही नाही. त्यानंतर ना आपल्याला घ्यायची आहे अद्रक. साधारण वाटीचं एक प्रमाण घेतलं तर बघा एक वाटी फुलं, एक वाटी पानं, एक वाटी कढीपत्ता असं घ्यायचं आपल्याला. आणि अंदाज जास्त काही मेजरमेंटची गरज नाही. त्यानंतर आलं आपल्याला लागणार आहे अद्रक. अद्रकचा एक थोडा मोठा तुकडा मी असा घेतलेला आहे, जसं तुम्ही बघितलं, कमी जास्त घेतली तरी चालतं, पण नक्की वापरा. तुम्हाला जर नवीन केस हवे असतील ना, म्हणजे केस गळती झालेली आहे पण नवीन केस येत नाहीत, केस पातळ आहेत, तर त्यासाठी ना केस आपले नवीन वाढावे किंवा केसांमध्ये छान ग्रोथ यावी यासाठी ना आपल्याला नक्कीच इथे अद्रक वापरायची आहे. आणि अद्रकचा रस आपल्या केसांना म्हणजे मजबूत करण्याचं काम करतं आणि नवीन केस येण्यासाठी देखील मदत करतं. जे केसांचे रूट्स असतात ना तर त्याला देखील मजबूत ठेवतं, त्यामुळे अद्रक आपल्याला नक्की वापरायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कांदा आणि कांदा इथे आपल्याला लाल घ्यायचा आहे, पांढरा कांदा घ्यायचा नाही. आणि त्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट, कांदा घेत असताना इथे बघा कांद्याचा मी पाचोळा काढत आहे, पण यामध्ये ना काळ्या रंगाची बुरशी आलेली नाही. जर तुमच्या काळ्या रंगाची बुरशी आलेली असेल कांद्यावरती तर त्याला स्वच्छ अगोदर पाण्याने धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्यानंतरच त्याला असं थोडंसं बारीक कट करा. आणि कांदा बघा मीडियम साईजचाच कांदा मी इथे घेतलेला आहे, थोडा कमी जास्त जरी झाला तरी चालतो, पण कांदा देखील आपल्या केसांच्या रिग्रोथला, केसांना मजबूती देण्यासाठी किंवा केसांना स्मूथ सिल्की शायनी बनवण्यासाठी खूप जास्त कामी येतो, त्यामुळे कांदा वापरायचाच, अजिबात स्किप करायचा नाही. त्यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे लवंग लवंग जे आहेत ते साधारण तीन लवंग मी घेतलेले आहेत. आणि लवंग कोणती घ्यायची असं नाही की लवंगच्या फक्त काड्या घ्यायच्या, त्यामुळे काहीच फायदा होणार नाही तुम्हाला. लवंग तीनच आहेत, पण लवंग इथे तुम्हाला चमत्कारी रिझल्ट देणार आहे. त्यासाठी बघा लवंग ना अशी समोर फुल असलेली लवंग आपल्याला घ्यायची आहे. आणि बऱ्याच लवंग अशा असतात फक्त त्याला अशी काडी असते, तर अशा लवंग आपल्याला इथे काही वापरायच्या नाहीत. आणि त्यानंतर ना अजून एक गोष्ट आपल्याला मेन इन्ग्रेडियंट यामध्ये लागणार आहे, तर ते आपण कोणतं कधी वापरायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्या अगोदर बघा आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. तेल इथे मी बेस ऑइल कोकोनट ऑइलचा वापर करत आहे. प्लेन असतं, शुद्ध आहे, सर्वांना सूट होतं, सर्वांच्या घरी सहज मिळतं, त्यामुळे मी कोकोनट ऑइल वापरत आहे. इतर कोणतं तुमच्याकडे शुद्ध तेल असेल, तुम्हाला आवडत असेल तर ते देखील तुम्ही घेतलं तरी चालतं, पण भेसळयुक्त तेल नसावं, केमिकलवालं तेल नसावं, एवढं लक्षात ठेवा. आणि बेस ऑइल प्लेन आहे ना, त्यामुळे मी कोकोनट ऑइलचाच नेहमी वापर करते. त्यानंतर ना कोकोनट ऑइल मी आता अर्ध यामध्ये टाकलेलं आहे, अजून अर्ध आपण नंतर टाकणार आहोत. तर इथे जो ऑइल आहे ना, साधारण बघा एक वाटी तेल मी घेतलेलं आहे, छोट्या वाटीने एक वाटी तेल. आणि त्यानंतर आपल्याला तेल थोडंसं कोमट झालं की त्यामध्ये टाकायच्या आहेत या गोष्टी. जसं मी अगोदर कांदा टाकला, त्यानंतर आपल्याला जास्वंदाची फुलं टाकायची आहेत आणि फुलं टाकून याला थोडंसं आपण ना असं चांगलं गरम करून घेऊयात. आता बघा इथे ना जास्वंदाची फुलं आणि कांदा थोडीशी यामध्ये गरम झाली की त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अद्रक, कढीपत्ता आणि जास्वंदाची पानं, लवंग या सर्व गोष्टी टाकायच्या. अजून एक मी सजेशन देते, इथे मी कधी कधी काय करते ना, हे स्टॉक संपला तेलाचा परत परत मी बनवते, पण कधी कधी मी असे पूर्ण पानच टाकते, पूर्ण असा कांदाच टाकते. आणि कधी कधी काय करते, या सर्व गोष्टी मी मिक्सरमध्ये फिरवून घेते, त्याची पेस्ट करते आणि ती आम्ही तेलामध्ये टाकून चांगली गरम करून घेते. म्हणजे एकच आहे, पण कसं हे कांदा किंवा हे असं मोठं मोठं थोडंसं गरम व्हायला वेळ लागतो, पेस्ट कशी लवकर गरम होते, लवकर आपलं तेल गरम छान होतं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल जर भरपूर दिवस टिकून ठेवायचं असेल, खराब होऊ द्यायचं नसेल, चांगला रिझल्ट हवा असेल तर याला योग्य टेम्परेचरवरती गरम करणं खूप गरजेचं आहे. कारण की आपल्याकडे काही मशीन नाही की ती आपण गरम करतो काय. पण त्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे ही जे आपण पूर्ण कढीपत्ता, कांदा सर्व गोष्टी आहेत यामधील मॉइश्चर पूर्ण संपलं पाहिजे, पाण्याचा भाग संपला पाहिजे आणि चांगलं हे पूर्ण असं डार्क ब्राऊन कलरचं, डार्क लाल कलरचं किंवा काळवट झालं तरी चालतं, म्हणजे पेस्ट म्हणा या सर्व गोष्टी काळसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये गरम करायचे आहे, जेणेकरून काय पाण्याचा पूर्ण भाग नाहीसा होतो आणि आपलं तेल भरपूर दिवस चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. हे महत्त्वाचं आहे, खूपच महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच बघा इथे आपल्याला ना तेल जे आहे ते आता अर्ध तेल टाकलं होतं, बाकी शिल्लक तेल यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्ण तेल टाकून चांगलं याला कडकडीत असं गरम करायचं आहे. आता बघा कलर थोडासा लालसर असा होत आहे, म्हणजे ब्राऊन होतच आहे. त्यासोबतच ना इथे आपल्याला जे मी म्हणलं होतं एक सिक्रेट महत्त्वाचा इंग्रेडियंट, ते म्हणजे मेथीदाणा. मेथीदाणा तुम्ही जर केसांसाठी वापरला तर अगदी तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळतो. कवच केसांवरती हे तयार होतं मेथीदाण्याचं, कारण की आपण किती नाही म्हणलं तरी शॅम्पू हार्ड वापरतो, केमिकलवाला, किंवा काही असं बाहेर जातो, काही ना काहीतरी त्यामुळे केस आपले डॅमेज होतात.
तर त्यामुळे ना केस प्रोटेक्ट करायचे असतील, त्याला एक प्रोटेक्शन द्यायचं असेल तर मेथीदाण्याचा नक्की वापर करायचा. तीन चमचे मेथीदाणे मी यामध्ये टाकलेले आहेत. तो ती क्लिप मिस झाली होती म्हणून परत एक चमचा मी यामध्ये मेथीदाणे टाकले. कमी जास्त तुम्ही टाकू शकता, पण जसं आता मी तीन चमचे टाकले, फक्त एक चमचा असं नाही करायचं, दोन चमचे टाकले तरी चालतात किंवा चार टाकले तरी चालतात, पण खूप कमी देखील नाही टाकायचं. मेथीदाणे लालसर होईपर्यंत यामध्ये चांगले गरम करायचे आणि बघू शकता चांगलेच यामध्ये या सर्व गोष्टी गरम झालेल्या आहेत. आणि ना थोड्या वेळानंतर हे असं छान मी थंड व्हायला ठेवलं होतं, म्हणजे खूप जास्त थंड होऊ द्यायचं नाही, जास्त थंड होऊ दिलं तर त्यामुळे काय होतं परत या गोष्टी तेल शोषून घेतात. आणि तेल बघा खूप सुंदर कलर आलेला आहे, खूप छान वास येत आहे आणि तेल अजूनही त्या पेस्टमध्ये आहे, कढईत आहे, ते मी नंतर गाळून घेणार आहे. गाळणीत ठेवायच्या सर्व गोष्टी म्हणजे हळूहळू त्यामधील तेल पूर्ण निघून जातं आणि तेल बघा किती छान झालेलं आहे. आणि आता मी केसांना लावून देखील तुम्हाला दाखवते. तेल मी बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि थोडंसं केसांवरती जेवढं लावायचं आहे किंवा जी पेस्ट होती ना त्यावरती पानावरती मला थोडं तेल दिसत होतं, ते मी या वाटीमध्ये काढलेलं आहे आणि ते मी तुम्हाला लावून दाखवते. आणि ना इथे बघा आपल्याला केसांच्या मुळाशी, केसांवरती, लांबीवरती व्यवस्थित लावायचं आहे. मुळांशी अगोदर छान लावा वाटलंच तर किंवा लांबीवरती लावा, पण कसं जास्त असं खूप जास्त ऑइली करायची गरज नाही, थोडं थोडंसंच तेल मसाज करत आपल्याला लावायचं आहे. स्काल्पमध्ये व्यवस्थित केसांच्या मुळाशी लागलं पाहिजे. यामुळे काय होतं ना बघा आपल्या केस ना खूप छान मजबूत होतात आणि केसांमध्ये तुम्ही चमक बघू शकता, माझ्या खूप शायनी स्मूथ असे केस आहेत. हे तेल तुम्ही महिनाभर बनवून ठेवून वापरू शकता, आठवड्यातून दोन वेळा का होईना नक्की लावा. आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.